कोर्ट उचलून टाकताय, उचलून टाकताय, कोर्ट पण उचलून टाकताय.
कोर्ट पण उचलून टाकत.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, म्हणलं होता शूटिंग लावायचं आणि सकाळच्या परे भाऊजी आल्यात 8:30 वाजताच. म्हणलं होतं कालच्या व्हिडिओत भाऊजी येणार आहेत म्हणून निघाल्या तर. तर सगळ्यांची जेवणही झाले. भाऊजी पूजा आल्यानंतर सगळ्यांनी जेवणही केली. लेकरांचं पण पोट भरलं. भाऊंनी खायला आणलं होतं गावातनं लेकरांना. आणि आता सगळी तयारी करून झाली. तर चला बाहेर कोण काय करते ते दाखवते तुम्हाला. आणि लेकरांना पण जेवायला हे चारलं, खायला प्यायला घातलं. आणि दुर्गा आपली निवांत खेळते. खालचं नको काय खाऊ बाळा. तर इकडं नादी लावल्यात. गबस, उठ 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 उठ, बापाकडं चल चल.
माझा मोबाईल.
चला, पावसाचं वातावरण आहे बरं
तर झालंय सगळं तयारी करून. आणि आभाळ पण लय आलंय, पाऊस येतोय काय काय माहिती आता.
का. उरके.
तर ह्यांनी बघा पोती बांधल्यात अंगाला. जस्ट काय म्हणतात आ हा ते केलंय ताईंला आणि ह्यांना.
जज जज माय लॉर्ड जज. ही काय करते मी उसवते.
ताईंला असं परकर बांधायचा आहे गळ्यापासून खाली.
इकडं इकडं.
आणि ह्यांनी बांधलंय पोत अंगाला बघा.
ती कुठे?
आणि बरमुडा घातलाय.
कॅमेरालाच आहे.
तुझ्या तुझी गोरी केस लावती.
आणि इकडे तशी.
त्यांनी पोत कसं लावलंय बघा, कसं
आणि इकडं.
आणि सारे लेकरं इथं बसवायची मध्ये.
दिसतंय ते चित्र्यावर दिसतंय.
इकडं आण, इकडं आण.
समजे.
ताई, तुमचा परकर बांधून घ्या की आधी.
बांधायचंय की.
परकर बांधून घ्या आधी.
आता बांधायचंय. ती ताईला उसवायला लावले, ताई उसवते हात बाजूला काढायला.
हा, ते काय ते बसवतात मगापासून, नवीन आणलंय. आणि इकडं बाह्या काढतात कॅमेरा.
अरे हो.
आणि आभाळ तर किती आलंय.
तर इकडं शूटिंगची तयारी चालू आहे सर्व. तर असे ड्रिपरी वेगवेगळे. तर इकडं पाठीमागे सारं करून घेतले शूटिंगचं लोकेशन.
राधू बसली आहे तिथं.
बराच टायमिंग गेला, आता कोणच येणार अजून तर.
ते सर यायचं होतं ना, त्यांचा मुलगा आजारी पडला वाटतं, कर्जतला यायला.
हा हा यायला लागला. त्या दाजीला रोल दिलेला आहे ते सरळ डायलॉग फिलॉग काय नाही, दाजी भिवू नका लय, फक्त उभं राहायचं.
होय, भाऊला दिलं का? पिवडं काय करतो ग? शेंगा खाते? दे, मी फोडून देते, चल दे. आईशा, मी फोडते हा, थांब. पिऊला खायच्या शेंगा.
हे
ताईंनी बघा घातलंय, काय म्हणतात टोप ना त्याला म्हणतात ना, हाय ना?
क्वीन क्वीन
हा, क्वीन
राज
राणीला असत ही.
राणीला असतं तसं.
राजू इथं बसाय.
लय भारी दिसतंय, खरंच लय भारी दिसतंय.
चल ओम इथं बसाय.
पावसाने घोटाळा करोनामध्ये झाला, पावसाचं टिपकं पडायला लागलं.
पाऊस पडला की कोर्ट उचलायचं ना आतमध्ये.
लय मोठं या.
फाईल आणता काय? फाईल आणली का येताना?
तर सकाळपासून आम्ही बघा शूटिंग करतोय आणि आता 1:30-2 वाजले. ते थोडं थांबलोय, लय कंटाळा आलाय, पाय तर लय दुखायला लागला, तर आधीच दुखत होतं. आणि भाऊजी चढल्यात वर जांभळीवर, जांभळीच्या झाडावर चढल्यात.
हे झालं का बावड्या तिथं?
दिसणार बघा इथनं सगळेजण इकडं बसल्यात. ताईले हसत्यात बघा, चुकलं की हसायला येतंय, कारण शेणच तसं लिहिल्यात. भाऊजी वर चढला तिकडं.
एवढी झाडं खाल्ल्यात कोणी का ताय?
आळ्यांनी.
आणि आळ्या एक पण दिसेना.
काय माहिती कधी.
जांभळं बघायला वर चढल्यात भाऊजी. तर दुर्गा झोपली, दुर्गा झोपली की पिहू झोपली. उतरलं खाली. इकडं ताई
चला हे चला, काय पुढं?
कोर्ट उचलून टाकताय.
हे काय पुढं?
कोट होय ताई, कोट काढून टाकताय, कोर्ट पण उचलून टाकताय.
एक इकडे.
कोर्ट पण उचलून टाकत. मला कळलंच नाही, कोर्ट म्हणली का कोर्ट म्हणली ती.
कोर्ट उचलून टाकताय म्हणला.
तुझ्या कानापासून तुझं सॉरी सॉरी, भावनिक झालतो. माझ्याकडे पुरावा पुरावा असल्यामुळे भावनिक झालतो.
घेतलं की ते? घेतलं की ते मास?
पाऊस यायला लागला तर येतोय. तर मग अशी बघा 7 वाजता शूटिंग संपलं आणि हे तर मांस आणलं दुपारी ना धुवून ठेवलं होतं. तर आता ताई करतात मांस. शूटिंग संपल्या संपल्या भांडी घासली आणि आता ताई इथं मांस करायला लागल्यात. ताईंना म्हणलं पलीकडं माशाचा तवा ठेवा, अलीकडं भाकरी करतो दोघेजण. हाय ना ताई? पाळं मोकळं करा ताई आधी.
माझी ती कशाला इथंच राहू दे की.
होय ताई, ते पाळं मोकळं करा.
पाणी ओतून पाणी ओतून द्या त्याच्यात, मी मासं काढते.
हां, म्हणजे भाकरी होत्या पटकन. सकाळपासून उपाशी सगळेजण, सकाळी कधी जेवण केलंय. आणि पिहू आणि दुर्गासाठी इथं मिठाचा मासा अक्काच तळलाय. तर पूजा चारीन ह्यांना, नाही तर हिला आधी चारा मग भाकरीला बसावं. आणि इकडं माशाची पातळ भाजी शिजायला टाकली. ह्यांनी बसल्यात शिगडीला राखण, कारण लेकरं येतात आणि किती चिटकून बसल्यात. थोडं लांब बसा म्हणते, तिथनंच लक्ष ठेवा, पण नाही इतका चिटकून बसलं. तिथं भाजी टाक.
मी गरम पण वाटतंय, बरं वाटतंय.
हा, थंडी पण वाजते, सकाळपासून आभाळ होतं आणि लय गार लागतंय. इकडं सगळे बसल्यात, स्वीटी इकडं, सर बसल्यात तिकडं आणि लेकरं खेळतात इकडं. अंधारात काय दिसेना. एवढा मोठा भांड्याचा पाळा घासला, निम्मे भांडे घरात नेलं तरी.
ए प्रियंका मामाच्या मोबाईल व्हिडिओ घेत नाही राधिका.
तर मग अशी बघा ताईंनी मासं तळाय टाकताना मी दाखवलं होतं आणि 2-3 गाणं तळून झालं आणि सरांना जायचंय. स्वीटीचं सर शूटिंगला आलं होतं आणि खूप उशीर झालाय, त्याच्यामुळे ताई तिकडं मासं तळत्यात, भाजी ताई भाकर करतो ना
पलटते पलटते, थांब, माझं मासं पलटून होऊ दे.
आणि भाजी टाकली बाहेर शिजायला. म्हणलं इकडं भाकरी करावं.
हा, मी भाजी दाखवते.
हा, भाजीला राखण कुणाला बसवले?
भाजीला लाखण बसलेत बघा मामा. आणि इकडे अशी भाजी शिजती बघा. पहिल्यांदा टाकली बघा त्या शिगडीवर, नाही तर ती शिगडी काय वापरत नव्हतो आम्ही.
भांडी घे ना, प्लेटी घे, वाट जेवायला चल.
मामीने चिरल्या बघा. हा, तर मस्त पैकी आता.
मी भाकरी भाजत भाजत मासं पण तळते, प्रियंका भाजून घेते, पूजा हा डबल नाही अगं उपाय.
डबल उलताना नाही का? डबल उलताना. काय करू शकत नाही.
हा
भाकरी भाजल्याशिवाय काहीच करू.
अगं आधी ती घे ना तोवर ती पात्र भाजी घे तोवर भाजती भाकरी.
आणि ह्यांचं काय चालू आहे?
ओ, तर आता बघा आम्ही सकाळच्या पारी आलो इकडं रानात. दुर्गा पण आली आणि ह्यांनी पण आल्यात. राधा ओम तिकडं बसल्यात. राधू सगळ्यांच्या आधी आली होती बघा. भाऊ सकाळच्या पारी दारे धरायला आलतं, सकाळी चालतं ना. आणि आता मगाशी ताय आल्यात, अर्धा तास झाला. तर काय म्हणायचं होतं?
त्यांना लावलं घरी, म्हणलं आंघोळ चहा पाणी करून या, तर मी राहते दाऱ्यावरती उभा म्हणलं.
हा, आंघोळीला भाऊनला.
दोन दारी मुरली कडेला लावली.
हा,
पूजाने मिरच्याची रोपं दिलती ती सगळी लावून घेतली वाल्या दांडाला इथून तिथून शेजानी.
शेजणी लावल्यात. कशाचे येत होता हे? मिरच्याचेत ना?
अगं मिरच्याची बघा बावडे, आता म्हणलं का नाही मिरच्याची रोपं घेतली लावून घेतली, तू विचारते कशाची येत.
हा, मिरच्याचे. <laughs> परवा दिवशी आम्हीच त्याच्यापासलं गवत काढलं होतं दोघींनी.
हा ना, मग आज इकडं आणून लावून घेतली.
तरी तुम्हाला विचारते कशाचे तर. <laughs>
आणि आता पण लाईट गेली आहे बघा, त्याच्यामुळे आता आम्ही सगळेजण चाललोय घरी. तर राधिकाने ना चिप्स खायला आणलं होतं इकडं मला आणि त्यांना, म्हणजे तुमच्या दाजींना. तर आता त्या प्लेटी पण घेते मी. आणि याच्यातलं घेतलं या,
पडतान मागाशीच करंडला होता चिखलात. प्लेटीत आणलं होतं का?
हे काय याच्यात आणलं होतं
आणल्या आणल्या इकडं तुमच्या आधी घेऊन आली होती भाऊनला.
आम्ही दोघींनीच खाल्लं.
तुम्ही घरी होता त्या टायमाला.
हा, आम्ही दोघींनीच खाल्लं. आणि ना आता एवढं भिजवायचं झालंय आणि एवढं 5-6 वापर राहिले, त्याच्यासाठी लाईट गेली बघा.
रात.
आणि आता सकाळच्या 10:15 वाजले तर येईन लाईट आल्यावर होईन बहुतेक भिजवायचं.
हा, लाईट गेली.
पाणी पण भरायचं राहिलंय, प्यायचं पाणी वापरायचं पाणी मी काहीच भरलं नाही, तशीच आली.
इकडं भिजवलं एवढा.
स्वयंपाक उरकला सगळा, प्रियंकाने आम्ही दोघींनी मिळून सगळं काम उरकलं. स्वीटीला कॉलेजला भावड्या सोडून आला, कारण दाजीकडे दाऱ्यावर होतं त्याच्यामुळं. आणि आता आम्ही चाललोय घरी, तर चला.
पूजा भाऊजी सकाळच्या पारच गेली.
हा, सकाळ सकाळ गेली सगळी.
झोपेत न उठूनच गेली काय हो हे?
हा, उठली की गेली.
आता आम्ही जाणार थोड्या वेळाने.
आली का लाईट? आली.
आली का लाईट?
हा,
लय वेळ झालं गेली लाईट.
मी ते चालू करून लगेच पळत.
वामराव चला. कपडे कधी वाळायचे? दुर्गाचे पॅन्टी टाकल्यात वाळायला धुवून. पॅन्टी काय वाळा नाही तर ऊन काय पडा नाही. चला आता आपल्याला उरकायचं जायचंय परत आणखीन तिकडं जाऊन बारामतीला जाऊन गेम पण घ्यायची ना व्हिडिओ.
एडिटिंग करायचंय कालचं शूटचं.
कधी जायचं मग? उरका की. राधूची शाळा बुडली आज तरी पण. रात्रीच ओरडत होते माझी शाळा बुडते. ताई गेल्या मोटर चालू करायला आता.